आठवण झाली आहे, कारण गुरुकुल उभं राहीलच. खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आमची सगळ्यांची साथ असेलच त्याला. खूप खूप thank you तुम्ही आलात आणि मस्त झाली ही maifil. जसं मी सुरुवातीला म्हणाले होते की आपलं मन आणि कान दोन्ही तृप्त होतील, त्यामुळे तशी झाली आहे. फक्त जाता जाता आपण तुमच्याच आवाजाने तुमच्या काही ओळींनी शेवट करूयात.
पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, पालवीने दिली ना फुलाने दिली, मग दिली तरी कोणी? हे गझलचे जे पंचेसच्या जागा असतात ना, त्या अशा शायराने इतक्या मजबूत केलेल्या असतात. ना फुलाने दिली, पालवीने दिली, ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला, या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली या उन्हाने दिली.
खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद.